नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण रेसिपी ट्राय करणार पोहाचा चिवडा. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया आपण. मिरची, कढीपत्ता, शेंगदाणा, मीठ, हळद पावडर, गरम मसाला, मॅगी मसाला, साखर, तिखट, एक वाटी poha. चला मग आपण आहे ना सुरुवात करूया. आता चाळणी घेतली, चाळणीने poha मस्त चाळून घेतो. poha आपला आता चाळला गेला आहे. आपण आता गॅस स्टोव ऑन करूया, कढई ठेवूया, त्यात तेल टाकूया. आता याच्यात आपण तेल गरम झालेलं आहे, शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे मस्तपैकी फ्राय होत आहे, मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं. आता आपण शेंगदाणे एक प्लेटमध्ये काढून घेऊया. असं मस्तपैकी जाडसर झाले का थोडेसे काढून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे काढले गेले आपण आपण याच्यात poha टाकूया. poha टाकला गेला आहे, पोहाला मस्तपैकी तळूया. मी फक्त एक पळी तेल यूज केलेलं आहे, जास्त तेल न वापर करता कमी तेल वापरलेलं आहे. त्याच्यात आपल्याला poha पूर्ण हे करायचं आहे. आता poha झाला आहे, एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता परत त्याच्यात तेल ऍड करूया कढईमध्ये. कढईत तेल ऍड केले गेलेले. आता आपण त्याच्यात मिरची, कढीपत्ता टाकूया. मिरची मस्तपैकी फ्राय होते, फ्राय करून घेऊ मिरची. आता लगेच कढीपत्ता ऍड करू आपण याच्यात. कढीपत्ता लगेच मस्त तडतड तडतड वाजू देऊया. हे झालं आपलं. आता याच्यात आपण तळलेला जो poha होता तो पूर्ण ऍड करूया आपण याच्यात. पूर्ण poha मी ऍड करून दिलेला आहे. आणि आपण आता याच्यात मसाले ऍड करूया. गॅस बंद केला मी. हळद, लाल तिखट, गरम मसाला, मीठ असं पूर्ण एकजीव करून घेऊ. पूर्ण मस्तपैकी मिक्स करून घेऊ. पहा, आपलं आता मिक्स झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. पहा आता आपली रेसिपी किती मस्त छान झाली. आता मी साखर दळून ठेवलेली होती, ती तुम्हाला दाखवली होती मी सुरुवातीला. साखर ऍड केली त्याच्यात. आता साखरला पण मस्तपैकी एकजीव करून घेऊ. याच्यात काय होतं, जेणेकरून गोड तिखट गोड तिखट गोड तिखट मस्त असं लागतं. आता पूर्ण मिक्स होतंय. चला आता एक प्लेटमध्ये काढून घेऊ. पोहा पण आता कसं झालंय, एक नंबर. तर माझ्या नवीन चॅनल आहे, पहिला व्हिडिओ आहे. सर्वांनी मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मंडळी.